बघा, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बांधकाम कामगार योजना यांच्यासाठी लांब पल्ल्याची कुटुंबियांसोबत सहल ही एक योजना आहे आणि याच्यासाठी कसे अनुदान मिळणार, काय पात्रता आहे, काय निकष आहे, ते सर्व आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळणार. तर बघा, काय कुटुंबियांसोबत सहल आणि त्याचे काय क्रायटेरिया आहे, किती अनुदान भेटणार हे आपण सर्व बघणार आहोत. तर बघा, कामगार व कामगार कुटुंबियांची लांब पल्ल्याची सहल योजना 2024 या योजनेअंतर्गत कामगार व कामगार कुटुंबियांची मोफत लांब पल्ल्यांची सहल आयोजित करण्यात येते. कामगार विविध क्षेत्रात अहोरात्र काम करत असतात. तसेच कधीकधी सुट्टीच्या दिवशी सुट्ट्यासुद्धा त्यांना कामावर जावे लागते, तर कधीकधी ओव्हरटाईमसुद्धा करावा लागतो. त्यामुळे सततच्या कामामुळे त्यांच्या मानसिकतेवर त्याचा विपरीत परिणाम होतो. त्यामुळे महाराष्ट्र कामगार कल्याण महामंडळामार्फत कामगार व कामगार कुटुंबियांची लांब पल्ल्याची सहल आयोजित केली जाते, जेणेकरून सहलीच्या माध्यमातून त्यांच्या डोक्यावरचा कामाचा ताण हा कमी होईल. मंडळाकडे कामगार कल्याण निधी भरणाऱ्या कामगार, कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियाकरिता औद्योगिक, भौगोलिक किंवा ऐतिहासिक प्रेक्षणीय स्थळे पाहण्याकरिता दूर पल्ल्याच्या सहली आयोजित करण्याची मंडळाची योजना आहे. बघा, ही योजना आहे. सहलीच्या नियमावली पुढीलप्रमाणे. तर बघूया काय आहे. सहलीमध्ये भाग घेणाऱ्या सभासदाचे वय कमीत कमी 18 वर्षे असणे आवश्यक आहे. बघा, भाग घेणाऱ्याचे वय किती पाहिजे? 18 वर्षे पाहिजे. 18च्या कमी नाही चालत. सहलीमध्ये भाग घेणारा सभासद हा कामगार कल्याण केंद्राचा 6 महिन्यापूर्वीचा सभासद झालेला असावा. बघा, जे यासाठी अर्ज करणार आहे किंवा यात भाग घेणार आहे हे 6 महिन्यापासून ते कर्मचारी म्हणजे सभासद असावा किंवा त्यांनी नोंदणी 6 महिन्याआधीपासून केलेली असावी. सहलीमध्ये एका कुटुंबातील जास्तीत जास्त 2 सभासदांना सहभागी करण्यात येईल. बघा, ही सहल म्हणजे सर्व कुटुंबियांसोबतची नाही आहे, फक्त एका कुटुंबातील 2 जण त्यात जाऊ शकतात. म्हणजेच पती पत्नी, भाऊ बहीण किंवा भाऊ भाऊ, बहीण बहीण किंवा आजी आजोबा, म्हणजे ज्यांचं त्यात कार्ड आहे तेच जाऊ शकतात.
बघा, जास्तीत जास्त 2 सभासदांना सहभागी करण्यात येईल. सहलीमध्ये भाग घेणाऱ्या सभासदांनी सहलीमध्ये स्वतःच्या जबाबदारीवर भाग घेत असल्याचे प्रतिज्ञापत्र लिहून देणे आवश्यक आहे. बघा, ते त्यांच्या सोयीसाठी आधी प्रतिज्ञापत्रसुद्धा आपल्याकडनं भरून घेतात, ते आवश्यक आहे आणि ते करून पण द्यावं लागतं ज्यांना जायचं असेल त्यांनी. सहलीमध्ये कमीत कमी 25 व जास्तीत जास्त 40 सभासदांना प्रवेश दिला जाईल. बघा, एका ट्रिपमध्ये 25 व जास्तीत जास्त 40 सभासद हे राहणार. सहलीमध्ये एकापेक्षा जास्त आस्थापनाच्या कामगार कर्मचारी व कुटुंबियांचा समावेश असणे आवश्यक आहे. बघा, सहलीमध्ये एकापेक्षा जास्त आस्थापनाच्या कामगार कर्मचारी व कुटुंबियांचा समावेश असणे आवश्यक आहे. म्हणजे एका इथे काम करणारे लोक पूर्ण आणि त्यांचेच कुटुंबीय असे लोकांचा समावेश असणे आवश्यक आहे. सहलीमध्ये भाग घेणाऱ्या सभासदांना सहलीच्या ठिकाणापर्यंत परतीस प्रवास खर्चासाठी रक्कम 200 रुपये आणि दैनिक भत्ता व किरकोळ खर्चासाठी प्रत्येकी 120 रुपये मजुरी देण्यात येईल. बघा, प्रवास खर्चासाठी ठिकाणापर्यंत म्हणजे पर्यंत पोहोचेपर्यंत प्रवास खर्चाची रक्कम ही 200 रुपये आणि दैनिक भत्ता व किरकोळ खर्चासाठी प्रत्येकी 120 रुपये मजुरी ही देण्यात येईल. ट्रिपची सहलीची तिकीटे त्यांच्याकडनं मोफत असणार. सहल दरवर्षी माहे डिसेंबर ते फेब्रुवारी या कालावधीत आयोजित करण्यात येते. बघा, सहल कोणत्या महिन्यात निघते तर डिसेंबर आणि डिसेंबर ते फेब्रुवारी या दरम्यान ही सहल निघते. कामगार आणि कामगार कुटुंबियांसाठी अनेक लांब पल्ल्याच्या सहली उपलब्ध आहेत. सहलीची निवड करताना बजेट, आवडीनिवडी आणि कुटुंबातील सदस्यांचे वय यासारख्या अनेक घटकांचा विचार करणे महत्त्वाचे आहे. सहलीची ठिकाणे बघा काय काय असू शकतात, तर राष्ट्रीय उद्याने, राज्य उद्याने. हे उद्याने मुलांसह कुटुंबियांसाठी उत्तम आहेत, कारण ते हायकिंग, कॅम्पिंग आणि मासेमारी यासारख्या विविध क्रियाकलाप देतात. काही लोकप्रिय राष्ट्रीय उद्यानामध्ये नॅशनल पार्कचा समावेश आहे. थीम पार्क. थीम पार्क सर्व वयोगटातील कुटुंबांसाठी मजा करण्याचे ठिकाण आहे. थीम पार्क काही लोकप्रिय थीम पार्कमध्ये युनिव्हर्सल स्टुडिओ आणि सिक्स फ्लॅग्सचा समावेश आहे. शहरे अनेक शहरे कुटुंबांना भेट देण्यासाठी उत्तम ठिकाणे देतात, ज्यात संग्रहालये, ऐतिहासिक स्थळे, प्राणी संग्रहालय आहेत. समुद्रकिनारे. समुद्रकिनारे आराम करण्यासाठी आणि सूर्याचा आनंद घेण्यासाठी उत्तम ठिकाण आहे. बघा, समुद्रकिनाऱ्यावर सुद्धा ट्रिप नेऊ शकता.
काही लोकप्रिय समुद्रकिनाऱ्यामध्ये मियामी बीच, हॅम्प्टन्स आणि बीचचा समावेश आहे. अर्ज करण्याची पद्धत बघा. काय अर्ज करण्याची पद्धत? कामगाराला आपल्या क्षेत्रातील कामगार कल्याण मंडळात जाऊन सदर योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. बघा, या योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतील. बघा, त्या अर्जात जी काही माहिती आहे ती भरून कागदपत्रे जे काही जोडावे लागत असेल त्यासोबत ती जोडावी लागतील. योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत बघा, ऑफलाईनसुद्धा करू शकता. ऑफिसमध्ये जाऊन डायरेक्ट फॉर्म घ्यायचा आणि त्याला कागदपत्र जोडून तो सबमिट करायचा. आणि हा ऑनलाईन बघा, अर्जदाराला सर्वात प्रथम कामगार कल्याण मंडळाच्या अधिकृत पोर्टलवर जावे लागेल. होम पेजवर सभासदमध्ये योजनांसाठी अर्जवर क्लिक करावं लागेल. त्यासमोर एक नवीन पेज उघडेल. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या योजनेसमोर अप्लाय now बटनावर क्लिक करावे लागेल. बघा, अप्लाय now बटनावर क्लिक केले की हे बघा, अप्लाय now बटनावर क्लिक केले. आता तुमच्यासमोर या योजनेचा अर्ज उघडेल. त्यामध्ये विचारलेली सर्व माहिती भरा, तसेच आवश्यक कागदपत्रे अपलोड करून सबमिट बटनावर क्लिक करा. बघा, त्यातसुद्धा डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात. जे ऑफलाईन देतो आपण डॉक्युमेंट तेच तिथे ऑनलाईन अपलोड करावे लागतात. जसं आपण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला तशा पद्धतीनं. अशा प्रकारे तुमची अर्ज प्रक्रिया ही पूर्ण होईल. तर बघा, सहल आयोजित करण्यासाठी संबंधित केंद्र प्रमुखांनी वरील नियमावटीप्रमाणे प्रस्ताव तयार करून प्रस्तावामध्ये सहलीची तारीख, सहलीचे ठिकाण, सभासदाचे संपूर्ण नाव, आस्थापनेचे नाव, कामगार कुटुंबीय सभासद असल्यास रेशन कार्ड इत्यादी खात्री करून सभासदांच्या यादीसह संबंधित कामगार कल्याण अधिकाऱ्याकडे प्रस्ताव सादर करावा. कामगार कल्याण अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे आलेल्या प्रस्तावाची तपासणी करून प्रस्ताव मंजुरीसाठी संबंधित विभाग प्रमुखाकडे सादर करावा. अशा पद्धतीची माहिती आहे. बघा, नक्की या सहलीचा आनंद घ्या. ज्यांनी पण म्हणजे ज्यांचं पण हे कार्ड निघालेलं आहे किंवा जे काही बांधकाम कामगार आहेत त्यांनी नक्की या सहलीचा आनंद घ्या. तर चला भेटूया असंच महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन नेक्स्ट व्हिडिओ.